सुंदर मुलगा, शरीफ.
सुंदर शरीफ मुलगा आहे.
बघून घ्या.
झाले.
चष्मा काढतो.
हाय.
हॅलो. का लाईव्ह यायला बांबलीची हो तुम्ही. अरे घरी जा रे, काम धंदे करा. परत
हे बघा त्र्यंबकेश्वरचं मंदिर. कोणतं मंदिर आहे? काळाराम मंदिर. काय माहिती, काळं काळं दिसायला म्हणून वाटायला काळाराम मंदिर, पण ते काळाराम मंदिर नाही.
आमच्या मॅडम मॅडम एम एस एफ sir पंधरा हजार रुपये, पंधरा हजार सातशे रुपये पेमेंट पडते, तरी पण ती इथल्या काळजीने ड्युटी करतात आपल्या दे- देशासाठी.
हा.
तरी त्यां-
ते आपल्याला दोन शब्द सांगू इच्छितात.
तरी त्यांची पगार अशी वाढवावी अशी माझी श्री माननीय एकनाथ शिंदे सरांशी ही विनंती आहे आग्रहाची.
तर त्यांचं स्पष्ट म्हणणं असं आहे की तो जे एम एस एफ मध्ये बसलेले आहेत, हे बघा मी झूम करून देतो.
पंधरा हजार सातशे त्यांची पगार आहे.
हा जे एम एस एफ मध्ये जे आहेत तर यांची पेमेंट आहे पंधरा हजार सातशे रुपये, तर यांची पेमेंट वाढवून द्यावी.
एकनाथ एकनाथ शिंदे
एकनाथ शिंदे साहेबांना कळकळीची विनंती.
ही
आमचे प्रिय मित्र विशाल भाऊ गव्हाणे भावी पोलीस हे आग्रहाची विनंती करत आहेत.
त्यांनी वाढून द्यायला पाहिजे.
त्यांनी वाढवून द्यायला पाहिजे. कितीही
किती त्रास आहे त्यांना,
किती त्रास आहे, रात्रंदिवस आपले बसत असतात.
मेहनत ड्युटी करतात.
हॅलो, कोण कोण लाईव्हवर आहे? कमेंट करा प्लीज.
अरे वा. श्री विशाल भाऊ गव्हाणे सांगत आहे,
ते विशाल भाऊ गव्हाणे, हा दोन गोष्टी विशाल भाऊ गव्हाण्याच्या आपण ऐकून घेऊ आज. हा सांगा सर, तुमची काय समस्या आहे? हा सर सांगा सर. सर तुमची समस्या सांगा काय आहे?
पगार वाढण्यात यावी त्या माणसाची.
आमचे विशाल भाऊ गव्हाणे पोलीसमध्ये आहेत, तर त्यांचे म्हणणं असं आहे की आमची पगार वाढवून देण्यात यावी संघर्ष भरतीचा.
हे आहे
हे बघा, हे काय आहे? विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची,
तुझ्या मोबाईल सगळी दुनिया येडी घेऊन लावली.
माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.
गाणे गाणं
विठ्ठल आहे, विठ्ठल आहे. एकशे दोन. वा, धन्यवाद, thank you thank you. मला खूप सपोर्ट करत आहात त्याच्याबद्दल thank you. पण आमच्या विशाल सरांचे काय म्हणणं आहे हे दोन शब्द प्लीज त्यांचे ऐकून घ्या. हे बघा, त्र्यंबकेश्वरचं हे बघा, इथं जटा आपटलेल्या आहेत असं मे बी असं वाटतंय, वाटतंय नाही आहेच. मी खूप वेळा गेलेलो आहे. हे विशालची बघा ही बॅग काय बसू शकतं हिच्यात? एक वडापाव आणि दोन पावडे. यस यस है, यस किस नाम का है? विठू माऊली तू माऊली.
काय जाऊन लोकल मुद्दा म्हणून नको करावं लावलं. काय करायचं मोबाईल.
हे सर काय म्हणतात, त्याचे दोन शब्द तरी आपण ऐकून घ्या, मग आपण ते दर्शन मंदिरात जाऊ. खूप दुखी बसलेले आहे तिथे. हा सर,
दादा, जिथले ऑनलाईन आहे तिथले
हा सर, तुमची समस्या सांगा सर. ते म्हणतात आज मी इथं बसलेलो आहे पण मला कोणी ओळखत नाही, मी महाराष्ट्र पोलीस आहे. हे बघा, डोक्याला हात लावून बसलेला आहे.
इज्जत नको गमू रे.
हे बघा, इज्जत का असते याचं जिथं जास्त उदाहरण आहे आमचे विशाल भाऊ.
बंद कर रे.
रडू राहिले आणि तो काळा मुलगा बघत आहे की का रडू राहिले म्हणून. ते बघा, काळा मुलगा असा बघतो, काळा मुलगा बघा. <laughs> काय आमचे विशाल भाऊ गव्हाणे सर, तुमची समस्या काय आहे? तुम्ही कशासाठी इथं लढत आहात? इथं उपोषण टाकलेलं आहे तुम्ही, तर कशासाठी उपोषण करत आहात इथे? तुमच्या समस्या जनतेला कळू द्या.
मेडिकल वर जा, घ्या पटपट.
ते पहा, त्यांचं म्हणणं आहे की मेडिकलवरती जा आणि उंदराचं औषध आणून द्या आणि मला गटगटच आणून द्या.
पंधरा रुपये मला घाल, तुम्ही घ्या लागायचे वांगे घ्या.
तर यांचं समस्या फार गंभीर आहे. हे आमचे विशाल सर.
दाखवतो.
हे बघा, मी तुम्हाला मंदिराचं दर्शन दाखवतो.
पाहिलं का मग मला लक्षात आलं की हे ते सारखंच आहे.